नाशिक जिल्ह्यातील देवळाली कॅम्प परिसरात ब्राह्मण सभेचा 25वा वर्धापन दिन सोहळा साजरा झालाय. हा सोहळा दरवर्षी 14 मार्चला साजरा केला जातो. कार्यक्रम संध्याकाळी 6:30 वाजता सुरू झालाय. यावेळी कार्यक्रमात वेगवेगळे मान्यवर उपस्थित होते. तसेच विविध कार्यक्रम देखील घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने करण्यात आली. ही गणेश वंदना भरतनाट्यम या नृत्य प्रकारामध्ये सादर झाली होती. ही नृत्य प्रकार शिवानी जोशी यांनी सादर केलाय. त्यानंतर मान्यवरांना म्हणजेच कार्यक्रमाचे सचिव, संस्थापक तसेच अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांना मंचावर बोलून त्यांचा सन्मान करण्यात आलाय. या संस्थेमध्ये कार्यरत असणारे सर्व सदस्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय. ब्राह्मण सभेच्या वर्धापन दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनघा नाईक यांना आमंत्रित करण्यात आले होते. ब्राह्मण सभेचे संस्थापक रमाकांत तसेच अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी हे देखील मंचावर उपस्थित होते. ब्राह्मण सभेमध्ये वेगवेगळे उपक्रम होत असतात. वर्षातून 3 उपक्रमही मोठ्या उत्साहात केले जातात. त्यामध्ये कोजागिरी पौर्णिमा, मकर संक्रांत आणि ब्राह्मण सभेचा वर्धापन दिन सोहळा. या वर्षीपासून महिलांच्या सहभागामुळे चैत्र गौरीचे हळदी कुंकू देखील साजरे करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अनघा नाईक यांनी आपले विचार मांडले. त्यामध्ये त्या म्हणाल्यात की ब्राह्मण समाज हा देणारा समाज आहे, घेणारा नाही. मुलींचे शिक्षण, त्याचप्रमाणे लग्नाचे वय आणि महिलांचे सक्षमीकरण असे विविध विषय त्यांनी आपल्या भाषणातून मांडले. ब्राह्मण सभेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी यांनी देखील आपले मत मांडले. यावेळी ते म्हणालेत की आपण या ब्राह्मण सभेमध्ये गेल्या 25 वर्षापासून कार्यरत आहोत, विविध उपक्रम घेत आहोत, पण इथून पुढे पुढच्या पिढीने देखील हा वारसा जपला पाहिजे. वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा, त्याचप्रमाणे त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही नेहमीच पुढाकार घेऊ असे विचार त्यांनी मांडले. या कार्यक्रमाला भगूर आणि देवळाली कॅम्प या परिसरातील सर्व ब्राह्मण सदस्य उपस्थित होते. ब्राह्मण समाज एक शिक्षण समाज आणि पुढारलेल्या विचारांचा समाज आहे. सर्व नागरिकांपर्यंत ते विचार पोहोचवणे आवश्यक आहे असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी जोशी यांनी केले. आपल्या रसाळ शब्दांमध्ये मान्यवरांचे स्वागत केले आणि कार्यक्रमाचा शेवट करून सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतलाय.
नमस्कार, मी कृष्ण मालपाठक स्वागत करते सप्रेम मराठीमध्ये. आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील देवळाली कॅम्प या परिसरात आणि आज इथे ब्राह्मण सभेचा 25वा वर्धापन दिन सादर केला जात आहे, साजरा केला जात आहे. तर यासाठी आज आपल्या सोबत आहेत या संस्थेचे संस्थापक रमाकांत दास. तो त्यांच्याशी आज आपण संवाद साधूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की ब्राह्मण सभेला आज 25 वर्ष पूर्ण झाले, आज वर्धापन दिन आहे, तर हा 25 वर्षाचा प्रवास कसा सांगू शकता?
तो नक्की 25 वर्षाचा प्रवास हा सुरुवातीला थोडासा कष्टाचा गेला, अनेक अडचणी आल्या, आर्थिक अडचणी पण आल्या, कारण आमची ब्राह्मण सभा कोणाकडे पण मदत मागितली नाही. आमची जी सभासदांची वर्गणी आणि आमचे दानशूर सभासद त्यांच्या जीवावरच आम्ही 25 वर्षाची वाटचाल केली. आमचे कार्यकारिणीचे सगळे सभासद आहे, त्यांनी पण स्वतःनी स्वतः पॉकेटमधून खर्च करून हे कार्यक्रम आम्ही पार पाडले. तिथे अनेक अडचणी आल्या, पण आम्ही तोंड देत आज 25 वर्ष पदार्पण केलं, याचा मला आनंद वाटतो.
सर, मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की या ब्राह्मण सभेमध्ये किती सदस्य आहे आणि कामकाज कसं चालतं इथे?
हो. सध्या आमच्या ब्राह्मण सभेत 80 सभासद आहेत आणि कामकाज म्हणजे आम्ही कार्यकारिणी सतत भेटत राहतो. आमचे वार्षिक 2 कार्यक्रम असतात, तर एक वर्धापन दिन आणि दुसरा कोजागिरी कार्यक्रम. पण आता आम्ही नुकतेच या 25व्या वर्षात महिला आघाडी स्थापन केली आहे आणि त्यांच्या अध्यक्ष सौ अश्विनी मॅडम, तर त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ब्राह्मण सभेच्या ज्या महिला आहेत त्यांच्या सुप्त गुणाला वाव मिळेल आणि त्यांचे कार्यक्रम कंटिन्यू राहील. म्हणजे आमची जी संख्या वर्षातून 2 आहे ती त्यांच्या महिलांच्या सहभागामुळे 6 पण होईल.
धन्यवाद सर. आज आपल्या सोबत आज ब्राह्मण सभेच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सोबत आहेत डॉक्टर अनघा नाईक. सो आपण त्यांना पहिला प्रश्न विचारूया. मॅम, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की आजच्या नवीन पिढीला तुम्ही काय संदेश देऊ शकता?
नवीन पिढीला हा संदेश आहे की त्यांनी जास्तीत जास्त या सगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभाग व्हावा, नोंदवावा आणि आपली जी ब्राह्मण सभा आहे त्याच्यात जे काही घडामोडी घडतात त्यांचं मार्गदर्शन करून सगळ्या आत्ताच्या येणाऱ्या पिढीला पुढे घडवावं, हेच त्यांनी काम करावं. देशासाठी करावं, समाजासाठी करावं, सगळ्या बांधवांसाठी करावं.
आताच्या नवीन पिढीला एक संदेश द्यायचा असेल तर तुम्ही कोणता संदेश देणार?
संघटित व्हा, सगळ्यांनीच संघटित व्हा आणि आपल्या देशाचं बलस्थान जे आहे ते वरती ठेवा.
मॅम, तुम्ही आताच बोलला की तुमचं इथलं माहेर आहे देवळाली कॅम्प मध्ये तुम्ही शिकला आहात आणि आता तुम्ही PhD सुद्धा कंप्लीट केलेली आहे. तर या सगळ्या प्रवासाबद्दल, तुमच्या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझ्या प्रवासाबद्दल सांगायचं तर मला PhD हे ध्येय गाठायचंच होतं. फक्त माझं असं होतं की महिलांसाठी काय काम करू शकते मी, त्याच अनुषंगाने मी MPhilचाही माझा विषय घेतला, जेणेकरून मला कळेल की सामाजिक सबलीकरण महिलांचं कसं करावं. आणि PhD मध्ये देखील माझं आदिवासी महिलांचं सामाजिक आणि आर्थिक दोन्ही होतं आणि त्याच हिशोबाने मी ते काम माझं PhDचं पूर्ण केलं आणि महिलांसाठी जे काही मला करता येईल ते मी करेन. अश्विनी मॅडमला सुद्धा मी असं आश्वासन दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण महिलांना नक्की सर्व.
धन्यवाद. ब्राह्मण सभेचा 25वा वर्धापन दिन आहे आणि त्याचसाठी या ब्राह्मण सभेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी आपल्या सोबत आहे. सो त्यांना मला हा प्रश्न विचारायचा आहे की या संस्थेमध्ये गेल्या 25 वर्षापासून कोणते कोणते उपक्रम चालतात किंवा घेतात तुम्ही?
आम्ही पहिल्यांदा वर्धापन दिन साजरा करतो मार्च महिन्यात. त्याच्यानंतर कोजागिरी पौर्णिमेचा गायन उत्सव साजरा करतो. आता परत महिला आघाडी आम्ही स्थापन केली, ते अजून कार्यक्रम आम्हाला राबवायचे आहेत. तसेच अजून त्यांना चैत्र गौरीचा हळदी कुंकाचा एक कार्यक्रम आणि मला एक माझ्या मनात आहे का जुलै किंवा ऑगस्टमध्ये एक वक्तृत्व स्पर्धा सुरू करायची. म्हणजे दर महिन्याला जी सभासदांशी संघटित होता येईल, सभासदांशी संवाद साधता येईल आणि ती वक्तृत्व स्पर्धा आज माझ्या मते माझा असा विचार आहे, अटल बिहारी वाजपेयी जे माझे आवडते नेते आहेत त्यांच्या संदर्भात माझा विचार चालू आहे वक्तृत्व स्पर्धा.
नक्कीच सर, खूप चांगला उपक्रम तुम्ही सादर करणार आहात, तो त्यासाठी मनापासून शुभेच्छा. मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की ब्राह्मण सभेचं उद्दिष्ट नक्की काय आहे किंवा मग का तुम्ही या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात, अरेंज करता आणि काय संदेश देऊ शकतात ब्राह्मण समाजाला?
आत्ताच आमच्या प्रमुख पाहुण्यांनी जे सांगितलं का ब्राह्मण सभा हा संघटित होणं हे फार महत्वाचं आहे. आपले मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं 3% माणूस हा काय करू शकतो. आता भगवान पाठक यांनी हे सांगितलं, हे या संदर्भात आपण संवाद साधू.
धन्यवाद सर. आज आपण बघितलं की ब्राह्मण सभेचा 25वा वर्धापन दिन होता आणि त्यासाठी आपल्या संस्थेचे संस्थापक, त्याच्यानंतर सचिव, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि आपल्या ज्या कार्यक्रमाच्या मेन मुख्य पाहुण्या होत्या त्यांनी आपल्यासोबत संपर्क साधला. धन्यवाद तुम्हा सगळ्यांचं. अशाच नवनवीन बातम्यांसाठी बघत रहा सप्रेम मराठी ट्रेंडिंग वाले चॅनल. नमस्कार.
सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी कृष्णा मालपाठक, नाशिक.